म्हणून मी या सतरा गावातल्या सहकारांना हात जोडून कडकडीची विनंती करतो जात पलीकडे जाऊन गटातटाच्या राजकारणाला मुठमती देऊन पंढरपूरचा सुपुत्र मोहोळ विधानसभेची निवडणूक लढतोय त्याला महागेचता कामाने तो पुढे गेला पाहिजे मताच्या रूपाने आशीर्वाद केला सरपंच आपले लोक मनामध्ये प्रश्न पडला अस गायकवाडा आपल्याही मनामध्ये प्रश्न पडला अस कोणत्याही पदावर नसताना एक, पदा ना, एक सर्वसामान्य नागरिक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून आपण या समाजाचं काहीतरी देणं लागतोय आणि मी गेली चौतीस वर्ष झालं हो आपण चळवळीतनं काम करणारं नेतृत्व म्हणून महाराष्ट्राच्या आदरणीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांबरोबर सहवास काढला आणि मग त्यांच्या सहवासात असताना आपण या आपल्या तालुक्याला राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडून काहीतरी दिलं पाहिजे ह्या उदात्य भावनेतून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांकडे या ग्रामीण भागामधील रस्त्यांसाठी मागणी केली मुख्यमंत्री महोदयांनी कसलाही विचार न करता शेतकऱ्यांसाठी रस्ते मागतोय मला पहिले पंचवीस कोटी रुपयाचे रस्ते दिले मी कुठलाही डांबरी रस्ते मंजूर केले नाही परंतु मी शेतकरी शेतातून गावात आला पाहिजे आणि तो जर गावात आला तर तो तालुक्यात जाईल शेतकऱ्याला जर रस्ता मिळाला शेतकऱ्याला जर पाणी मिळालं तर या जगामध्ये शेतकऱ्यासारखा कुणीच चुकी नाही कारण शेतकरी हा आणला जात मग मोहन मतदारसंघामध्ये काम करत असताना ग्रामीण भागामध्ये फिरत असताना पंढरपूरची सतरा गावं मोहोळ मतदारसंघातली नव्वद गावं मोहोळ शहर आणि उत्तर सोलापूर मधली चोवीस गावं असा मिळून हा मोहोळ राखीव विधानसभा मतदारसंघ तयार झाला परंतु भौगोलिक दृष्ट्या जर या मतदारसंघाचा चेहरा मोहरा जर आपण पाहिला तर काय दादा हा मतदारसंघामध्ये निजामशाही आपण निजामशाही ऐकून होतो इतिहासामध्ये शिवाजी महाराजांच्या काळापासून ही निजमशाही जी आहे ती या मूळ मतदारसंघामध्ये प्रकाशनाने जाणवली सगळ्याला प्रश्न पडला मग छगन रोज तुम्ही म्हणाले की तुमच्या गावामध्ये येऊन माझे आमदार जो बसले होते ही वेळ का आली ही वेळ का आली त्याचं कारण असं होतं की आंबे चिंचोली असत विजय पोरगाव असत पुळुदवाडी असल पुत असत आंब्या असत पोंढरकी असत पंढरपूरच्या सतरा गावा सहित माझे मित्र बचुटे यांना इथं आहे सौदागर मग आपण आहात मग आपण आंडे असाल पाटकुल असल पेनूर असल वडदेगाव असल नळी असल बेगमपूर असेल यवती असल आणि या सगळ्या शेतकऱ्यांनी ज्यावेळेला आपल्याला रस्ते मागितले त्यावेळेला आपण स्व खरातून रस्ते दिले जिथं सरकारकडनं रस्ते मिळाले तिथं आपण सरकारकडनं रस्ते दिले मी एक असा कार्यकर्ता होता की ज्यावेळेला मी मंत्रालयात गेलो त्यावेळेला कधी व्यक्तिगत काम घेऊन गेलो मी ज्या ज्या वेळेला मुख्यमंत्र्यांना भेटलो त्या वेळेला विकास निधी काहीतरी द्या म्हणून तगादा झाला आणि विकास निधी आणायचो काली बघितलं असं आपण पंचवीस पंधराचे एक कोटी रुपये मी मोहोळ मतदारसंघातल्या सहा आठ गावाला दिले दर पंधरा दिवसाला गायकोर्ट जातं काही ना काही निधी आणायचा आणि या मतदारसंघातल्या उपेक्षित गावांना द्यायचा हे धोरण मी ठेवलं आणि मग काम करताना एक गोष्ट माझ्या लक्षात आली की शेतकऱ्यांना सर्वात जास्त समस्या कुठल्या असेल तर गुडघ्या इतक्या न जाण्याची मग विटे असेल पोरगाव असेल खरसोळी असेल ज्या वेळेला मी रस्त्याची कामं चालू केली आणि इलेक्ट्रॉनिक्स मीडिया मध्ये शेतकरी ज्या वेळेला तो बाईट द्यायला लागला तो त्याचा मनोगत व्यक्त करायला लागला त्यावेळेला त्यांनी सांगितलं की आमच्या सतरा गावावर प्रचंड दुर्लक्ष झालेलं आहे आणि आम्हाला रस्त्याची गरज होती इथल्या कुठल्याही आमदारानं आमच्याकडे पाहिलं नाही पण तो राजीव खरे हे पंढरपूरच्या आहे पंढरपूरच्या भूमिपुत्रांना जातीनं लक्ष देऊन आम्हाला रस्ते उपलब्ध करून दिले बांधवान सांगण्याचा उद्देश एकच आहे की हे निवडणूक अत्यंत वेगळ्या वर्णावरची निवडणूक आहे या निवडणुकीमध्ये गट तट पक्ष पार्टी हे आपल्याला बाजूला ठेवायला लागेल काही पडत सरपंच साहेब आपल्याला मी विनंती करतो पंढरपूरचे चार भाग झाले एक भाग कुंभोळला जोडला एक भाग माड्याला जोडला एक भाग सांगोळ्याला जोडला आणि एक भाग मंगळवेड्याला जोडला आज पंढरपूर हे भारताचे दक्षिण काय आहे पंढरपूर हे मोठं तीर्थक्षेत्र आहे परंतु आज पंढरपूरला आमदार नाही पंढरपूरला आठ कारखाने परंतु आज पंढरपूरला आमदार नाही आणि मग पंढरपूरच्या एकशे चार गावाचे तुकडे झाले पंढरपूर शहराचा तुकड्या झाल्या आणि मग मोहोन विधानसभा मतदारसंघामध्ये दोन हजार नऊ दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस या तीन निवडणुकीचा जर तुम्ही विचार केला तर बारा वाडी आणि तेरावा अनगर याच्या जोरावरती पाटलाने तीन वेळेला गेटके उमेदवार निवडून दिले त्यांच्या गावाच्या मतांची संख्या पंचवीस ते तीस हजाराच्या आसपास असलेल्या आमच्या सतरा गावांची संख्या नव्वद ते पंच्याण्णव हजाराच्या आसपास परंतु आपण हा विचार कधीच करत नाही आज ज्यावेळेला मी काम करायला लागलो काम करायला नंतर दादा माझ्या फार्म हाऊसवर हो, मला ज्यावेळेला लोक भेटायला येतात त्यामुळे माझ्याकडे कुठला साखर कारखाना नाही माझ्यावर कुठली सुदगिरी नाही माझ्याकडे कुठली बँक नाही परंतु सर्वसामान्य माणसाचं काम करणं माझ्याकडं आलेला माणूस त्याच्या चेहऱ्यावर येताना त्याचा चेहरा वेगळा असतो पण जाताना त्याच्या चेहऱ्यावर हस्य निर्माण झालं पाहिजे अशा पद्धतीचं काम मी धर्मवीर आनंद दिगे साहेब एकनाथरावजी शिंदे असतील बाळासाहेब ठाकरे यांच्या सहभाग राहून शकलो ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हा मूलमंत्र आम्ही गेली चौतीस वर्ष अंगीकारला आणि म्हणून आज ग्रामीण भागामध्ये काम करत असताना आपल्याकडे आलेला माणूस खाली आज गेला नाही पाहिजे भूमिकेतून शिक्षण असेल आरोग्य असेल रस्ते असल पाणी असेल दादा गेल्या बा त्या तीन चार महिन्यापूर्वी दुष्काळ पडला आणि दुष्काळची धाहता एवढी होती की मुला पंधरा पंधरा दिवस पाणी नव्हतं आणि अशी परिस्थिती झाली की नागनाथाची यात्रा जसे आपल्याकडे आषाढी कार्तिक एकादश असते आपल्या पंढरपूरचा माणूस कुठं जरी गेला तर तो आषाढीला गावी येतो तस त्या नगनाथाच्या यात्रेला जे काय तिथली लग्न झालेल्या मुली बाहेर गेलेल्या होत्या त्या वर्षात नाही एकदा नमस फेडासाठी आपल्या गावी येत आणि मग मुलगी आईला फोन करून विचारते की आई मी नगनाथाच्या यात्रेला येते त्यामुळे आईनं उत्तर दिले मुलीला की बाबू तू काही येऊ नको इकडे पंधरा पंधरा दिवस आम्हाला प्यायचं पाणी मोहोळ ही नगरपालिका परंतु असं हे महाराष्ट्रातलं एकमेव गाव होत कि या गावाला पंधरा पंधरा दिवस पिण्याचं पाणी मिळत नव्हतं पाणी विकत घ्यावं लागत होत आणि देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर पंच्याहत्तर वर्षानंतर ना आम्ही हे काय पाहतोय की आम्हाला रस्त्यासाठी भांडावं लागतंय आम्हाला पाण्यासाठी भांडावं लागतंय स्वतंत्रची पहाट आम्ही कशासाठी पाहिजे आणि मग दादा युवतीच्या तलावाला दुसरी बाजू होती युवतीच्या तलावामधून विश्वीच्या चार मुंटरीन पाणी अनगरला जात होत आणि अनगरच्या जमिनी बागायत होत होते अनगरच्या कारखान्याला पाणी जात होत आणि दुसरं विदारक चित्र असणारी पन्नास हजार लोक पाण्यासाठी टाहो फोडत होते एक सामाजिक कार्यकर्ता जपणारा मी एक कार्य आहे पहिले दादा पाच टँकर लावले मी म्हणलं पाच टँकर आपलं काम होय दादा पाच टँकर लावल्यानंतर ना माझ्या अडचणीत वाढ झाली आणि टँकर कमी पडायला लागले आणि पाण्याची मागणी जादा वाढायला लागली मी पुन्हा दादा पाच टँकर मागवली हो दहा टँकर झाले दहा टँकर झाल्यावर सुनील पाटील माझ्यापाशी बसलेले आहेत रामहिंगणीचे सरपंच आहेत जामगावचे सरपंच आहेत धारळवाडीचे सरपंच आहेत त्यांनी मागणी केली की साहेब शहराबरोबर ग्रामीण भागाची अवस्था देतात काही टँकर आमच्याकडे द्या आणि मग पुन्हा पाच टँकर झाला वाढवून पंधरा टँकर सत्तर दिवस चोवीस घंटा आपण मोहळकरांना पाणी भाजण्याचं काम करतो काही भूमिपुत्र आहेत परंतु आमची एक नैतिक जबाबदारी होती की आमची सतरा गावं मोहोळ मतदारसंघाला जोडलेली आणि मग मोहोळ मतदारसंघाला जोडल्यानंतर ना आम्ही पाच वर्षातून एकदा मतदान करतो मग आमच्यासोबत मोहोळची जनता पंधरा पंधरा दिवस पाण्यापासून वंचित राहते त्यावेळेस त्या जनतेला पाणी बसण्याचं काम आम्हाला करावं लागेल आणि एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून हा राजू खरे सत्तर दिवस दादा मोहळकर जनतेला पिण्याचं पाणी देत होतो आणि पांडुरंगाच्या आशीर्वादाने यावर्षी पाऊस पाणी चांगलं झालं छगन आपण आपण सांगितलं की निवडणुका जसा जशा येतील तसा तसा त्रास होईल मी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या तारीम चौतीस वर्ष शिकल्याला पैलवाना लक्षात ठेवला त्यांना <laughs> खंडळाचा घाट सुद्धा उतरू दादा आपण <laughs> पाहिलं असल रस्त्यासाठी तीच परिस्थिती अंगरपासनं मनगोळी नावाचं गाव आहे दादा आणि नरकेला कार्यक्रमाला का गेल्यानंतर ना मनगुळेची जनता मला तिथं भेटली शे दोनशे शेतकरी मला भेटले आणि त्याने आम्हाला सांगितलं की दोन हजार चौदा ला आमच्या गावाने निवडणुकीवर बहिष्कार टाकला दोन हजार एकोणीस ला आमच्या गावाने निवडणुकीवर बहिष्कार टाकला आणि दोन हजार चोवीस ला निवडणुकीमध्ये सुद्धा मनगोळी गावच्या लोकांनी निवडणुकीवर बहिष्कार टाकला की आमच्या गावाची काळजी तुम्ही करू नका पण हे निवडणूक वेगळी आहे दादा जात पात धर्माच्या पलीकडे जाऊ पंढरपूर ही संतांची भूमी पंढरपूर ही आध्यात्मिक राजधानी महाराष्ट्राचं एक शक्तीपीठ म्हणून पंढरपूर पाहिलं जातं त्या पंढरपुरामध्ये माझा जन्म झाला मी स्वतःला भाग्यवान समजतो दादा आपल्यासारखे सरपंच आपल्यासारखी माणसं आज सळे असेल आंबे असेल आंब्यामध्ये ज्यावेळेला मी आलो अक्षरशः भारावर गेलो होतो माझं जन्मगाव रोपळ मी सुपुत्र परंतु गोपाळपूरला जमीन घेतली असेल मी गोपाळपूरला माझा फार्म हाऊस बांधलं तर मला ही सतरा गावं जवळ पडतील हा विचार माझ्या मनामध्ये होतो परंतु हे पाहिलं की आंब्यामधून माझा सत्ता एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये सर्व पक्षाशी झाडून नेते आज आपण सळ्यामध्ये आल्यानंतर सुद्धा ज्या पद्धतीचा सत्कार होतो गोष्ट या गोष्टीचा आनंद आहे दादा की कोणत्या पदावर नसताना माझ्या फार महसूल येणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्याला मी रस्ता देतोय समाज मंदिर मागितल्यावर समाज मंदिर देतोय शाळेला मदत मागितल्यावर शाळेला मदत करतोय आरोग्यासाठी कोण आजारी दादा त्याला सुद्धा मदत करतो कोण लग्नाचं ज्ञान दादा त्याला सुद्धा मदत करतो कधी खाल्यात पाठवलं नाही आणि म्हणून ही निवडणूक झगत नाही अशा पद्धतीची निवडणूक आहे ते आपण पाहिलेला लोकसभेला एक पार्सल आपण पाठवलेला आहे बीडला पासष्ट हजाराने या मतदारसंघातून आपण त्यांना तुझ्या डोळ्यावर टाकलो होतो दादा दोन हजार चोवीस ची विधानसभा अत्यंत वेगळी नेत्याच्या मागे जात नाही का जाता लोक आता माणसं हुशार झालेली आहे आणि ही निवडणूक अशी आहे छगनराव तुमच्या गावात येऊन बसलं त्यावेळेला आम्हाला सांगायचं होतं आम्ही सगळी गावची लोक तिथे आलो हे मोहोमध्ये जात नाहीत महोत्सव आनंद तशी कार्यालय गेलं दोन महिने झालं आंदोलन चालू आहे दादा देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तराव्या वर्ष अमृत महोत्सव साजरा करत तिची अठ्ठावीस एकर जमीन तिचा वाडा जागी जागी सोडून त्याला राहतो राहत आनंद बाहेर काढण्यात आलं ती महिला विधवा होती पोलीस पाटील की तिच्या घरामध्ये होती म्हणजे काय आपण पाहतोय म्हणून झालं त्यावेळेला आमची नैतिक जबाबदारी दे होती पंढरपूरचा सुपुत्र म्हणून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांसारखा स्थगिती आणि फेर संरक्षण करून मुख्यमंत्री कार्यालयाला आवाज सादर करा म्हणणारे या सरकारमध्ये आल्यामुळं एकनाथराव साहेबांची अडचण झाली आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मला सांगण्यात आले मुख्यमंत्री मोदयांना विचारलं बेचाळीस गावात आपण कलेक्टरला सांगितलं रात्री आपण मसूद सेक्रेटरीला सांगितलं परंतु सकाळी कलेक्टर वेगळं बोलतो मग कळालं की आजी माजी आमदार आणि राष्ट्रवादीचे बलाढ नेते रात्री एक वाजता मुख्यमंत्र्याला भेटली हा विषय थांबवा तर आमचा आमदार पडेल मानवानो <laughs> सतरा गावाची जबाबदारी फार मोठी आहे जात पलीकडे जाऊन पंढरपूरचा सुपत्र म्हणून मोहळ मध्ये त्याला रस्ता मागाल त्याला पाणी आणि दुष्काळ पडल्यानंतर सुद्धा पंढरपूरची तानात काय दादा की पंधरा टँकरला आपण मोहोळ जनतेला पाणी पाजत होतो त्यावेळेला युवतीच्या तलावात चार चार मुठरी लावून माझे आमदार पाणी हरत होते ही बघाच परिस्थिती आहे विटा असेल पोरगाव असेल खरसोळी असेल सतरा बघा आता इथं विटा पोरगावची लोक आले माझा सत्कार केला माझा सत्कार कशासाठी के केला तर त्यांच्या गावात चार रस्ते बनवले दादा म्हणून त्यांनी माझा सत्कार केला ते राजू घरे चळ्यामध्ये आले आणि आपण एक खोट्याचा गुच्छ त्यांना द्यावा का आपल्या गावातले चार रस्ते राजू खरेने दिले आपण राजू खऱ्याला मतदान केलं काय आपण मतदान केलेली माणसं नाही जी होती त्याने कधी या सतरा गावच्या मी तालुक्याचा जरी असलो तर माझ्या माणसाला फोन करून सांगतो माझा लहान भाऊ असेल माझी पत्नी असेल सतरा गावातून आलेला माणूस जाता कामाने मी जरी असलो तर मला कळवा कारण दोन हजार नऊ दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस या तिन्ही निवडणुकीवर या सतरा गावावरती अन्याय झालाय आणि दादा माझी आपल्याला हाच जोडून विनंती आहे पंढरपूरमध्ये गाठ त्रग राजकारण पाहू नका कारण पंढरपूरला चार तुकडे झाल्यामुळे आता आमदार नाही आपलं काही नाही फक्त पाच वर्षांना एकदा आपल्याला मोबाडा मतदान करावं लागतंय आपली तहसील कचेरी पंढरपूरला आहे आपली सारी ऑफिस पंढरपूरला आहे वर्षात एक पाच वर्षात एकदा एकदा एक मत आपल्याला टाकायचं आहे आमदार निवडून आणण्यासाठी आणि सतरा गावाच्या शिधरवर्ती महाराष्ट्राची विधानसभेची निवडणूक लढवतोय आणि मला खात्री आहे ना बारा वाऱ्या तेरा आमदार विरुद्ध सतरा गावाची ही लढत होणार आहे ही लढत सोलापूर जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलेलं आहे मी कसा लढेन येणारा का कळल झाला पण माझा निर्णय तुम्हाला सगळ्याला आवडलेला असं जागा आणि म्हणून तुम्हाला सांगतो की ही लढाई अशी होईल तेराव्या विरुद्ध सतरा गाव आणि हा इतिहास लिहिला जाईल लक्षात ठेवा म्हणून मी या सतरा गावातल्या सरकारांना हात जोडून कतरीची विनंती करतो जात पा धर्माच्या पलीकडे जाऊन गटातटाच्या राजकारणाला मुठमती देऊन पंढरपूरचा सुपद्र मुघ विधानसभेची निवडणूक लढतोय त्याला महागचा कामाने तो पुढे गेला पाहिजे मताच्या रूपाने आशीर्वाद द्या जे बी काही निवेदन मला या कार्यक्रमाच्या निमित्ताने आली सरपंच आपण व्यासपीठावर आहात दादा आपण आहात कुठलंही आपलं निवेदन दिलेलं काम शिल्लक ठेवणार नाही सारे काम आम्ही माणगले असतो आपण इथं